सम्राटच्या आयुष्यात आजचा दिवस बरेच बदल घेऊन येत होता. एक निर्णय जो त्याचं संपूर्ण जग उलथवून टाकू शकतो. सम्राटच्या डोळ्यात आज काहीतरी वेगळं दिसत होतं, जे तपस्या ओळखू शकेल. दुसरीकडे समरजीतच्या हातात असे काही पेपर्स लागतात जे बघून त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. असं नेमकं काय सापडलं असेल समरजीतला? आत्ता पुन्हा नव्या कोणत्या वादळासाठी सम्राट स्वतःला तयार करत असेल? तू वार पाठीवर केला नाहीयेस, तू सरळ इथे हृदयावर घाव घातलायस आणि हा सम्राट पहिल्याच घावात खल्लास झालाय. तसं तिला अगदी लाजल्यासारखं झालं. क्या बात आहे, माझ्या बायकोला लाजता पण येतं. ही तर माझ्यासाठी लेटेस्ट न्यूज आहे. सम्राट, तुम्ही विषय बदलू नका. मला सांगा, तुम्ही आलात तेव्हा इतके अस्वस्थ का दिसत होतात? आणि आशिषचा खरा गुन्हेगार पकडला गेलाय तर त्याचा तुम्हाला आनंद व्हायला हवा ना? मग तुमच्या चेहऱ्यावर इतकं टेन्शन का दिसतंय? तसा तिचा चेहरा गंभीर झाला आणि तो तिच्या मांडीवरून उठून नीट बसला. मला आबांचं टेन्शन आलंय. त्यांचं का टेन्शन आलंय? तुला माहिती आहे ना जान, गेल्या 10 वर्षात आबांनी मला नेहमी चांगले सल्ले दिले. मी जे काम करतो ते त्यांना अजिबात आवडत नाही. खूपदा ते माझ्यावर रागवायचे सुद्धा, पण माझा फोकस क्लिअर होता. मला श्रीमंत व्हायचं होतं, खूप खूप श्रीमंत व्हायचं होतं, ते पण कमी वेळात. म्हणून मी हा मार्ग स्वीकारला. पण मला या गोष्टीची कल्पनाच नव्हती की भविष्यात माझ्यासोबत हे सगळं होणार आहे.
खरं सांगू, मी जर सरेंडर केलं नाही ना तर पोलीस आणि CBI कधीही मला पकडू शकत नाहीत. इतकी स्ट्रॉंग सेटिंग आहे माझी. त्यांनी कितीही पुरावे गोळा करू दे, पण त्या पुराव्याने मी क्रिमिनल असल्याचं ते कधीही सिद्ध करू शकणार नाहीत. पण मला आता स्वतःला सरेंडर व्हायचंय.
माझ्यामुळे करताय ना तुम्ही हे सगळं?
नाही ग, उगीचच काहीही विचार करू नकोस. तुझ्यामुळे नाही. हा निर्णय माझा स्वतःचा आहे. एक गोष्ट मला रिअलाईज झाली की पैशाने तुम्ही सगळं विकत घेऊ शकता, पण प्रेम नाही. मग ते प्रेम आपल्या कुटुंबाचं असू दे किंवा आपल्या पार्टनरचं असू दे. प्रेम मिळवण्यासाठी आधी रिस्पेक्ट मिळवावा लागतो आणि मला आता तोच रिस्पेक्ट मिळवायचा आहे तुझ्या आणि आबांच्या नजरेत. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय की या वयात आबांना खूप गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. त्यांचा रक्ताचा मुलगा तर कायमस्वरूपी आता जेलमध्ये सडणार आहे आणि ज्या मुलावर विश्वास ठेवून त्यांनी त्याला दत्तक घेतलं तो पण निदान काही वर्षांसाठी का होईना जेलमध्येच असणार आहे. मग त्यानंतर आबांचं कसं होईल, कसे सावरतील ते या सगळ्यातून?
त्याच्या आवाजात एक वेदना होती. तिने ती वेदना बरोबर ओळखली आणि पुढे सरकून तिने त्याचा हात हातात घेतला. मला वाटतं विक्रमबद्दल त्यांना वाईट नक्कीच वाटेल, पण ज्या कारणासाठी तुम्ही स्वतःला सरेंडर करताय ना, ते कारण जाणून घेतल्यानंतर आबांना तुमचा अभिमानच वाटेल. हीच गोष्ट तर ते इतकी वर्ष तुम्हाला समजवत होते ना, की आयुष्यात पैशांपेक्षा समाधान खूप महत्वाचं आहे. आणि आता ती गोष्ट तुम्हाला समजली म्हटल्यावर त्यांना नक्कीच तुम्हाला दत्तक घेतल्याचा सार्थ अभिमान वाटेल. हां, जोपर्यंत तुम्ही बाहेर येत नाही तोपर्यंत त्यांचा जीव खालीवर होत राहणारच. बट don't वरी, तोपर्यंत मी सांभाळेन त्यांना.
आबांना, आत्याला आणि तुमच्या त्या खडूस आत्याला, सगळ्यांना सांभाळेन. कारण आता ते कुटुंब जसं तुमचं आहे ना, तसंच माझं सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही येईपर्यंत मी त्यांची काळजी घेईन. तुम्ही नका काळजी करू. पण तिच्या त्या आवाजामागची वेदना तो स्पष्टपणे बघू शकत होता. ती स्वतःला स्ट्रॉंग असल्याचं दाखवत होती, पण ते दाखवण्यात ती कुठेतरी कमी पडत होती.
त्यांना सांभाळशील, पण स्वतःला कशी सांभाळणार आहेस?
तसा तिच्या अश्रूंचा बांध फुटला. तिने पुढे होत सरळ स्वतःला त्याच्या अंगावर झोकून दिलं आणि रडायला सुरुवात केली. त्यानेही अलगद तिला स्वतःच्या मिठीत झेलून धरलं. तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला.
स्टॉप क्राईंग जान. मी जेलमध्ये गेलो तरी महिन्या दोन महिन्यातून तू मला नक्कीच भेटू शकतेस. बास बाबा, अजून किती रडणार आहेस? तू अशीच रडत राहिलीस ना तर आपली मुलं पण अशीच रडकी निघतील.
त्याने तिच्या गालावर आलेले अश्रू पुसले. तिचा चेहरा ओंजळीत पकडत तिच्या गालावर ओठ टेकवले. तसे तिने डोळे गच्च मिटून घेतले.
मला ना अशी रडकी तपस्या अजिबात आवडत नाही. तू जशी आहेस तशीच राहा, बिंदास्त, बेफिकीर आणि बिनडोक.
पण त्याचा शेवटचा शब्द ऐकून तिने खाडकन डोळे उघडले आणि रागातच त्याच्या छातीवर एक मुक्का दिला.
अरे यार, दिसायला फक्त बाहुलीसारखी आहेस, पण हात बेकार लागतो राव तुझा.
परत जर मला बिनडोक म्हणालात ना तर बघाच, अजून मार बसेल तुम्हाला.
तिने त्याला तसंच पाठीमागे ढकललं आणि त्याच्या पोटावर जाऊन बसली.
अगं ए, जेवलोय मी, सगळं बाहेर येईल, उतर खाली.
नाही उतरणार.
जान, खाली उतर.
त्यावर तिने नकारार्थी मान डोलवली.
शेवटचं सांगतोय, खाली उतर.
हिंमत असेल तर करून दाखवा बाजूला. पण तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच ती मागे ढकलली गेली आणि आता ती खाली आणि तो वर होता. तिचे तर डोळेच मोठे झाले.
तू उगीच माझ्या वाटेला जात जाऊ नकोस हं. आणि आता गेलीच आहेस तर त्याची शिक्षा पण भोग.
त्याने खाली झुकून सरळ तिचे ओठ ताब्यात घेतले. त्याच संध्याकाळी सम्राट नुकताच काही पेपर्स घेऊन समरजितकडे आला होता.
काय रे, कसले पेपर्स आहेत हे? वाचता येतं ना तुला? मग वाच तूच.
समरजितने ते पेपर्स हातात घेतले आणि वाचू लागला. पण जसं जसं तो वाचत होता तसं तसं त्याच्या डोळ्यामधले भाव बदलत होते.
What nonsense! तू आपली पार्टनरशिप संपवतोयस? हो. सम्राट, इतका मोठा निर्णय घ्यायच्या आधी तू एकदाही मला का विचारलं नाहीस? माझं काही चुकलंय का? मी कुठे कमी पडतोय का? तुझं काहीही चुकलेलं नाहीये समर, आणि तू कुठे कमी सुद्धा पडलेला नाहीयेस. उलट जिथे जिथे मला गरज होती तिथे तिथे तू माझ्यासोबत उभा होतास. तुझ्यासारखा मित्र मिळणं हे मी माझं भाग्य समजतो. अरे मग तरी पण का करतोयस तू हे सगळं? मी लवकरच पोलिसांना सरेंडर करणार आहे. व्हॉट? डोकं फिरलंय का तुझं? इतका मोठा निर्णय घ्यायच्या आधी एकदा तरी स्वतःच्या घरच्यांचा विचार केलायस का तू?
डोकं फिरलं नाहीये. आत्ता कुठे डोकं जागेवर आलंय माझं. मी जे करतोय ते खूप विचार करून करतोय आणि म्हणूनच सरेंडर व्हायच्या आधी मला या बिझनेसमधून तुझं नाव हटवायचंय. आपली पार्टनरशिप पोलिसांपर्यंत पोहोचली तर माझ्यासोबत तुला अटक होईल, जे मला होऊ द्यायचं नाहीये. त्यामुळे गपचूप या पेपर्सवर सही कर आणि या सगळ्यातून बाजूला हो. अजिबात नाही. तू मला तुझ्या आयुष्यातून असं काढून टाकू शकत नाहीस. आणि सरेंडर व्हायचा मूर्खपणा तर मी तुला अजिबात करू देणार नाहीये. त्या पोरीने डोकं फिरवलंय तुझं. तिच्याच सांगण्यावरून करतोयस ना हे सगळं तू? नो, या सगळ्यात तपस्याला ओढू नकोस. हा निर्णय माझा आहे. सम्राट, तू जे करायला चाललायस ना ते इतकं सोपं नाहीये. तू स्वतःला सरेंडर केलंस ना तर त्यात तुला कमीत कमी 4 ते 5 वर्षांची जेल होईल. या वर्षात इथे बाहेर काय होईल याची थोडी तरी कल्पना आहे का तुला? अरे तुझा बिझनेस बुडेल. तुझ्यानंतर घरात बघायला कोणी नाहीये. आबांचं काय होईल, आज्ञाचं काय होईल? अरे तो भास्कर तर वाटच बघतोय कसं तुला सर्वतोपरी उद्ध्वस्त करता येईल. त्याचं काय करशील? मी सगळ्या गोष्टींचा विचार करून ठेवलाय. ही दुसरी फाईल रेडी केली आहे. इथून पुढे स्मगलिंगचं सगळं काम मी बंद करतोय आणि बाकी जेवढे आपले नॉर्मल बिझनेस आहेत त्याची पॉवर ऑफ अटर्नी मी तुझ्या आणि तपस्याच्या नावावर केली आहे. मी जेलमध्ये असताना माझ्या बिझनेसचं सगळं काम तू बघशील. तुझ्यासोबत तपस्या पण असेलच. सगळे मोठे व्यवहार तुमच्या दोघांच्या सहीने पूर्ण होतील आणि हे अधिकार तुमच्याकडे 5 वर्षांसाठी राहतील. त्यानंतर पुन्हा हे अधिकार माझ्याकडे येतील. मी फक्त आपले जे इलिगल बिझनेस होते त्यातून आपली पार्टनरशिप कॅन्सल करतोय. बाकी तुझी आणि माझी मैत्री तर कायमच असणार आहे. बिझनेसमध्ये सुद्धा आपण सोबतच आहोत. फक्त जेलमध्ये मी एकटाच जाईन. जरी मला शिक्षा झाली तरी सगळ्या गोष्टींची सेटिंग मी आधीच लावून ठेवली. बिझनेस तू आणि तपस्या सांभाळून घ्याल. तिला यातली कल्पना तर नाहीये, पण माझ्यासाठी ती हे करायला तयार झाली. तू प्लीज तिला सगळं शिकवशील. आणि हो, तिच्याकडे मार्केटिंग नॉलेज चांगलं आहे. त्याचा फायदा आपल्या बिझनेसला कसा होईल ते बघ. आज्ञाचं पण तोपर्यंत कॉलेज पूर्ण होईल. तिच्या सेफ्टीचा मी विचार करून ठेवलाय. जॅक त्याच्या टीमसोबत सगळ्यांच्या सेफ्टीची काळजी घेईल. आता राहता राहिला प्रश्न भास्करचा, तर त्याचा बंदोबस्त पण मी करूनच आलोय. बंदोबस्त करून आलोय म्हणजे गेल्या काही दिवसांपासून भास्कर माझ्या ताब्यात होता, ज्याला आज मी माझ्या माणसांकरवे कायमचा संपवलाय. आणि असा संपवलाय की बघणाऱ्याला तो ॲक्सिडेंट वाटेल. यापुढे भास्कर नावाची टांगती तलवार आता कधीच तपस्याच्या जीवावर टांगली जाणार नाही. ती पूर्णपणे फ्री आहे. आणि आपण आता स्मगलिंगच्या कामातून मागे हटलोय म्हटल्यावर इतर कोणाला काही प्रॉब्लेम असायचं कारणच नाही. उलट आपण मार्केटमधून हटल्याचा त्यांना आनंदच होईल. त्यामुळे कोणी आपल्या वाट्याला जाईल असं मला तरी वाटत नाहीये. तरी पण कधी काही प्रॉब्लेम आलाच तर तू आणि जॅक दोघं बघून घ्याल. कधी माझी गरज वाटली तर इन्स्पेक्टर शौर्यकडे तुमचा निरोप द्या. त्याच्या थ्रू मी तुम्हाला काय करायचं ते सांगत जाईन. आणि आबा, त्यांचं काय?
तसा मात्र सम्राटचा चेहरा खाडकन उतरला. ही एवढी एकच गोष्ट होती ज्यात तो आता कमजोर पडत चालला होता. त्याला हे सगळं आबांना सांगायचं होतं, पण आता कसं आणि कुठून सुरुवात करावी ते त्याला कळत नव्हतं. पण सांगावं तर लागणारच होतं.
त्यांना पण आजच सगळं सांगणार आहे. सांगावं तर लागणारच आहे. त्याशिवाय आता पर्याय पण नाहीये.
सम्राट, अरे पुन्हा एकदा विचार कर. 4-5 वर्ष म्हणजे थोडा काळ नाहीये. आणि जिच्यासाठी तू इतकं मोठं पाऊल उचलायला जातोयस ना, ती खरंच इतकी वर्ष तुझी वाट बघेल? तिच्यावर विश्वास ठेवून तू सगळे अधिकार तिला देतोयस, पण ती याचा गैरफायदा घेणार नाही हे कशावरून? तुला चांगलंच माहितीये तो शौर्य तिच्या प्रेमात पागल आहे, तरीही तू त्या दोघांवर विश्वास ठेवतोयस. अरे सम्राट, आयुष्याचा खूप मोठा जुगार खेळायला निघालायस तू. पुन्हा एकदा विचार कर. आयुष्यात आजपर्यंत खूप वेळा रिस्क घेतली आहे मी समर, आणि जितक्या वेळा घेतली आहे तितक्या वेळा यशस्वी सुद्धा झालोय. ते म्हणतात ना, ज्याचं कोणी नसतं त्याचा देव असतो. आणि माझी खात्री आहे की माझा देव मला कधीही दगा देणार नाही. आणि तपस्याच्या प्रेमावर तर मला अजिबात शंका नाहीये. ती माझी आहे आणि माझ्यासाठी ती काहीही करू शकते. आणि तुला सुद्धा हे लवकरच पटेल. तू अजून तिला नीट ओळखलं नाहीयेस, त्यामुळे तुझ्या मनात या सगळ्या शंका येणं साहजिक आहे. पण विश्वास ठेव, ती खूप मेहनती आणि कष्टाळू मुलगी आहे. तू फक्त तिची साथ सोडू नकोस. जसा माझ्यासोबत प्रामाणिक राहिलास ना, तसाच तिच्यासोबत राहा. एक भाऊ म्हणून तिची साथ दे. मग बघ, ती सुद्धा तितक्याच ताकदीने उभी राहील. आता जास्त विचार करू नकोस, चुपचाप यावर सह्या कर.
तशी त्याने नाईलाजाने मान हलवली. समोरचा पेन हातात घेऊन त्या पेपरवर सह्या केल्या.
यार सम्राट, भाऊ मानतो मी तुला. तुला जेलमध्ये गेलेलं नाही बघवणार माझ्याकडून. प्लीज नको ना असं करूस.
तसाच सम्राट उठून उभा राहिला. समरजित पण उठून उभा राहिला. त्यांनी पुढे होत सम्राटला कडकडून मिठी मारली.
यार समर, आजपर्यंत जीवावर उदार होऊन खूप रिस्क घेतल्या, पण आता कुठेतरी थांबायचंय. एक नॉर्मल आयुष्य जगायचंय. देवाने सगळं तर दिलंय मला. आबांसारखा बाप, आत्यासारखी आई, आज्ञासारखी बहीण, तुझ्यासारखा भाऊ आणि तपस्यासारखी बायको. मग आयुष्य जगायला अजून काय हवं? पण नवीन आयुष्याची सुरुवात करण्याआधी जुन्या गोष्टींना कुठेतरी थांबवायचंय. मला माझ्याच मनातलं गिल्ट बाहेर काढायचंय. एकदा केलेल्या कर्मांची शिक्षा भोगली ना की नंतर मी एका नवीन आयुष्याला सुरुवात करणार. सगळ्यात श्रीमंत नाही झालो तरी चालेल, पण एक समाधानाचं आयुष्य नक्कीच जगणार. आता तू निर्णय घेतलाच आहेस तर ठीक आहे. तू जे काही करशील त्या सगळ्यात माझा सपोर्ट तुला असणारच आहे. आणि काळजी करू नकोस, तुझ्या बिझनेसला मी त्याच स्पीडने पुढे नेईन जितक्या तू नेतोस. एक वेळ माझ्यावर अशी आली होती जेव्हा बायकोला घेऊन रस्त्यावर यायची पाळी आली होती, तेव्हा तू सावरलंयस मला. लायकी नसताना स्वतःचा पार्टनर बनवलंस तू मला, मला भाऊ मानलंस. आज त्याच नात्याची शपथ घेऊन सांगतोय, जोपर्यंत तू बाहेर येत नाहीस तोपर्यंत तुझ्या कुटुंबाला माझं कुटुंब समजून सांभाळेन, तपस्याला बहीण म्हणून सांभाळेन आणि कायम तुझ्या बाहेर येण्याची वाट बघेन.
तसं सम्राटने पुन्हा एकदा त्याला मिठी मारली. तसं म्हणायला गेलं तर त्याच्याकडे रक्ताचं एकही नातं नव्हतं, पण जी काही नाती होती ती अगदी लाख मोलाची होती.